नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सुमित्रा म्हणते या घरामध्ये या, तेव्हा मात्र लगेचच ऋषिकेश म्हणतो नाही. आणि आता असं म्हटल्यावर सगळ्यांना पुन्हा आश्चर्याचा धक्का बसतो आणि सगळेजण आश्चर्यचकित होऊन तेव्हा बघतात. तेव्हा मात्र आता तो म्हणतो माझ्या बायकोला या घरातून अपमान करून घराबाहेर काढलं ना तर मात्र आता या घरामध्ये असं नाही जायचं, शानमध्ये जायचं असं म्हणून आता तो जानकीला उचलून घेतो आणि त्यानंतर आता दरवाजापर्यंत आणतो. आणि इकडे मात्र आता त्या दोघांचं स्वागत होतं, त्यांची दृष्ट काढली जाते, भाकर तुकडा ओवाळून टाकतात, औक्षण करतात आणि त्यानंतर उंबरठा ओलांडायच्या आधी मात्र आता त्यांना उखाणे घ्यायला लावतात आणि मात्र आता माप ओलांडून तिघेही जण आपल्या घरामध्ये पुन्हा प्रवेश करतात. आणि इकडे मात्र आता लगेचच पुढे घरामध्ये आल्यावर मात्र दोघेही जण पुन्हा तिथे बसून जमिनीवर डोकं टेकवतात. आणि आता या आधीचा सुद्धा त्यांना घडलेला प्रकार आठवतो जेव्हा ते या घरामध्ये पाऊल टाकतात आणि जेव्हा ते या घरामधून बाहेर पाऊल टाकलं होतं ते सुद्धा त्यांना घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. त्यानंतर आता दोघेही जण देवाजवळ नमस्कार करायला जातात आणि इतक्यात मात्र आता नानांचा त्यांना आवाज येतो, त्यामुळे ते धावत पळत बाहेर जातात. तर आता नाना मात्र त्यांच्याशी बोलण्यासाठी, त्यांना काहीतरी सांगण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु ते त्या चेअरवरनं कोसळतात. इतक्यात मात्र जानकी त्यांना सावरते आणि आता त्यांना देवघरात यायचं असतं हे त्या दोघांना समजतं, त्यामुळे आता ते देवघरात घेऊन येतात. आणि इकडे मात्र आता दोघेही मिळून नानांचे देवासमोर हात जोडण्यासाठी मदत करत असतात. त्यानंतर आता नाना खूपच रडतात, त्यांना सांगायचं असतं परंतु ते सांगू शकत नाही. तेव्हा जानकी म्हणते की तुम्ही आता काळजी करू नका, आता आपल्याला रडायचं नाही लढायचं आहे. हे ऐकून मात्र आता ऋषिकेश पण काहीच बोलत नाही, पण जानकीचा मात्र नानांना अभिमान वाटतो. त्यानंतर मात्र आता त्यांचा देवारा सुद्धा इथे परत येतो आणि आता लगेचच आजी म्हणते काय गरज होती हा जुना देवारा इथे आणायची, ऐश्वर्याने आणला आहे ना चांगला संगमरवरी. तेव्हा मात्र आता लगेचच सुमित्रा तिला म्हणते हा देवारा आपल्या अगदी जुना आहे पूर्वजांपासून आणि यातच आपले देव राहत आलेले आहे, त्यामुळे हाच देवारा इथे राहणार आणि या देवाऱ्यामुळेच तर आपलं आज घर वाचलेलं आहे असं मात्र आता ती तिला ठणकावून सांगते. त्यानंतर आता आजीला सांगितल्यामुळे आता आजी शांत बसतात. इकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिका मात्र जानकी आणि ऋषिकेशची रूम खाली करतात आणि ते गेस्ट रूममध्ये जातात. तेव्हा मात्र ती नकार देते आणि तुम्ही तुमच्याच रूममध्ये राहायचं असं सांगते. गेस्ट रूममध्ये राहिलेलं चालणार नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो पण तिथे सारंग ऐश्वर्या राहतात, परंतु आता ती म्हणते हरकत नाही, ते आता पुन्हा त्यांच्या रूममध्ये जातील. परंतु आता लगेचच आजी हा निर्णय ऐकून अगदी आश्चर्याने जानकीकडे बघू लागते. तेव्हा मात्र आता लगेचच जानकी म्हणते, आपल्या हक्कासाठी आपण लढायचं हे तुम्हीच म्हणतात ना वकील भाऊजी. आणि असं म्हटल्यावर आता दोघेही जण तिच्याकडे आनंदाने बघू लागतात. आजी लगेचच जाऊन ही बातमी ऐश्वर्याला सांगते आणि ऐश्वर्या म्हणते, बघते ना मी, मला या रूमच्या बाहेर कोण काढतं. तर तेव्हा सारंग म्हणतो, हे बघा आता काही वाद घालण्यात अर्थ नाहीये, चला आपण सामान बांधायला घेऊ. पण ऐश्वर्या काय ऐकायला तयार नसते, मी नाही या रूममधनं जाणार. आणि तेवढ्यात तिथे जानकी, सौमित्र आणि अवंतिका तिघेही पोचतात. त्यानंतर मात्र आता सौमित्र म्हणतो, अरे वा, खबर पोचली वाटतं इथपर्यंत, आजी इथे आहे म्हटल्यावर. आणि आता आजी लगेचच घाबरून त्यांच्याकडे बघत असते. त्यानंतर मात्र आता जानकी म्हणू लागते, हो बातमी पोचलेलीच दिसते. तर आता सौमित्र म्हणतो, आजीकडनं कळलं आहे ना, मग आता जानकी वहिनींकडनं ऐक. आणि त्यानंतर जानकी सांगते, आता तुम्ही यांची रूम खाली करा आणि तुमच्या तुमच्या रूममध्ये जा. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या लगेच नाटकं करू लागते, माझी तब्येत बरी नाही, कंबर दुखत आहे वगैरे वगैरे. तर आता ते तिघे जण एकमेकांकडे बघतात आणि त्यांना कळतं ही नाटकं करते आहे म्हणून. त्यानंतर आता जानकी म्हणते, काही हरकत नाही, फक्त 2 दिवसाचाच प्रश्न आहे, 2 दिवस कर तू या रूममध्ये आराम, नंतर मात्र मी आहे आणि तू आहे, आपल्याला खूप हिशोब चुकते करायचे आहे. असं म्हणून मात्र आता ती अवंतिका आणि सौमित्राला तिथून घेऊन जाते आणि फक्त 2 दिवसासाठी ऐश्वर्याला त्या रूममध्ये राहण्याची परवानगी देते. दुसरीकडे आता ऋषिकेश मात्र आपलं सामान पुन्हा बॅगेतून काढून कपाटात ठेवत असतो आणि जेव्हा मात्र तो कपाटातलं सामान आधी बॅगेमध्ये भरत असतो ते क्षण सुद्धा त्याला आठवत असतात. इतक्यात तिथे ओवी येते आणि बाबा मी आज खूप खुश आहे हे तुम्हाला सांगूही शकत नाही असं मात्र आता ते बोलू लागते. तेव्हा मात्र आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, हो ना. त्यानंतर मात्र आता जानकी ओवीला म्हणते, जा तुला नाना आजोबा बोलवत आहे. आणि असं म्हणून आता ती ओवीला रूमच्या बाहेर पाठवते. त्यानंतर मात्र आता ऋषिकेशच्या मनामध्ये गोंधळ सुरू आहे हे तिला कळत असतं, त्यामुळे ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तो म्हणतो, हे बघ आत्ता तरी मला ज्ञान ऐकायचं नाहीये बरं का जानकी, असं तो तिला हसून म्हणतो. तेव्हा ती म्हणते, अहो ज्ञान देत नाहीये मी तुम्हाला, पण तुम्ही म्हणतात ना कडू आठवणी, मला एक सांगा, आपल्या मोबाईलमधलं स्टोरेज जर फुल झाला तर आपण काय करतो? तेव्हा तो म्हणतो, काय करायचंय त्याच्यात, सोपं आहे, नको असलेल्या गोष्टी आपण काढून टाकतो. मग लगेचच जानकी म्हणते, एक्झॅक्ट तसंच करायचं असतं आपल्याला, नको असलेल्या आठवणी, कडू आठवणी ह्या आपण डिलीट करायच्या, म्हणजे लगेचच सगळं बदल होतो. आणि आता ऋषिकेशच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि लगेचच ती म्हणते, बघा बरं कशी चेहऱ्यावर स्माईल आली तुमच्या. आणि त्यानंतर मात्र दोघेही आपल्या बेडवर बसून छान गप्पा मारू लागतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र पोलीस आणि सावकार रणदिवेंच्या घरी आलेले असतात. तेव्हा ऋषिकेश इन्स्पेक्टरला जाब विचारतो की आता का आले आहात तुम्ही इथे? तेव्हा इन्स्पेक्टर सांगू लागतात की तुमच्या भावाविरुद्ध कंप्लेंट आहे आणि त्यांनी फ्रॉड केला आहे, त्यामुळे आम्ही त्यांना अटक करायला आलो आहे. आणि आता मात्र ऋषिकेश काहीच बोलत नाही आणि तो मात्र आता सारंगच्या रूमकडे धावत जातो आणि जानकी त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, परंतु आता ऋषिकेश म्हणतो, हे बघ बाकी काही असलं तरी तो आत्ता गुन्हेगार आहे, माझा लहान भाऊ जरी असला तरी सुद्धा तो गुन्हेगार आहे. आणि असं म्हणून तो आता सारंगला पोलिसांच्या हवाले करतो आणि त्यानंतर मात्र पोलीस त्याला घेऊन जात असतात. आणि तेव्हा जानकी म्हणते की तुम्ही काहीतरी करा. तर तेव्हा मात्र ऋषिकेश नकार देतो, ज्यांनी माझं आयुष्य खराब केलं त्याच्यासाठी मी काहीही करणार नाही. तर इकडे आजी लगेच मध्येच बोलणार, तेवढाच सुमित्र इकडे जाऊन येतो आणि पोलीस स्टेशनमधनं घरी आल्यावर म्हणू लागतो की आता मात्र सारंगच्या बेलसाठी एका व्यक्तीची गरज आहे. तर आजी लगेच मध्ये बोलते, मग ऐश्वर्या जाईल ना? तर ऐश्वर्याने मात्र हात वर केलेले असतं आणि सारंगची साथ मात्र आता तिने सोडलेली असते. तर लगेचच आता जानकी म्हणते की ठीक आहे, तुम्ही जाणार नाहीये ना, असं ती ऋषिकेशला म्हणते, पण मी जाईन आणि मी माझ्या घरासाठी एवढं नक्की करेल. त्यानंतर मात्र मी कोणाकडनं अपेक्षा करणार नाही, माझी मी जाईल त्यांना सोडवण्यासाठी, असं ती आता ऋषिकेशला म्हणते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.